दृष्टीने अतिशय महत्त्वाचा आणि ऐतिहासिक दिवस आहे आणि यासाठी मी देशाचे आदरणीय लोकप्रिय यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो आणि त्याचबरोबर या विभागाचे दूरसंचार मंत्री ज्योतिरादित्य शिंदे आणि BSNLच्या संपूर्ण टीमचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो, कारण एक क्रांतिकारी पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे आणि आज BSNL 4G नेटवर्कमुळे आज ऑनलाईन एज्युकेशन असेल, त्याचबरोबर आज टेलिमेडिसिन असेल, इंटरनेटची फ्रिक्वेन्सी असेल, कनेक्टिव्हिटी असेल, टुरिझम असेल, वर्क फ्रॉम होम असेल आणि त्याचबरोबर ज्या सर्व्हिसेस आहेत त्या देखील त्याच्यामध्ये देखील आमूलाग्र बदल होणार आहे. आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण भागामध्ये जी एफिशियन्सी वाढणार आहे, आता मोदीजी देखील म्हणाले आपल्या भाषणात की 30,000 गावं जी आहेत आतापर्यंत अनकवर्ड होती, तिथं कुठल्याही नेटवर्क नव्हतं, त्या ठिकाणी देखील हे नेटवर्क पोहोचणार आहे आणि त्यामुळे ग्रामीण भाग देखील आता मेन स्ट्रीममध्ये येईल, शेतकऱ्यांना देखील त्याचा फायदा होईल आणि खऱ्या अर्थाने हे 4G जे आहे हे स्वदेशी आहे आणि म्हणून त्याचबरोबर सीमेवर रक्षण करणारे अगदी हिमालयामध्ये देखील अगदी त्या ठिकाणी देखील आपले सैनिक लष्कर सेवा देते, तिथपर्यंत हे नेटवर्क पोचणार आहे. त्यामुळे सुरक्षेच्या दृष्टीने देखील या ठिकाणी या 4G नेटवर्कचा फायदा होणार आहे. आणि BSNL जे आहे हे आतापर्यंत आता या 4Gमुळे जगामध्ये आपला देश 5व्या क्रमांकावर आहे. पुढे देखील 5G येईल, आणखी त्याच्यामध्ये सुधारणा होईल आणि खऱ्या अर्थाने एक क्रांती या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे मोदीजींचं आत्मनिर्भर भारत इकडे पाऊल जे आपण टाकतोय, देश आर्थिक महासत्तेकडे जातोय आणि अशा परिस्थितीमध्ये हे 4G network खूप कामी येणार आहे आणि म्हणूनच याचं आम्ही स्वागत करतो. संपूर्ण देशवासीय जे आहेत त्यांच्या देखील जीवनामध्ये बदल घडवण्याचं काम या ठिकाणी या BSNL 4G नेटवर्कमुळे होणार आहे.
भाई, पंचनाम्याचा काय पंचनामा?
झालेलं शेतकऱ्यांचं मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र इथं जिथं जिथं नुकसान झालं ते मोठं नुकसान आहे. मराठवाड्यात खूप जास्त नुकसान झालेलं आहे आणि मुख्यमंत्री स्वतः, मी स्वतः, अजितदादा आणि आमचे सगळे मंत्री स्वतः त्या शेतकऱ्यांच्या बांधावर जिथं जिथं नुकसान झालं तिथं आम्ही पाहणी केली, डोळ्यांनी पाहिलेलं आहे आणि नुकसान मोठं आहे, संकट मोठं आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या मागं उभं राहण्याचं काम सरकार करेल. आता बळीराजाच्या, आमच्या माय भगिनींच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत आणि ते अश्रू पुसण्याचं काम करण्याची जबाबदारी सरकारची आहे आणि त्यामुळे सरकार यामध्ये पूर्ण गंभीर आहे. मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वजण या बाबतीमध्ये एक शेतकऱ्यांच्या बाजूचा निर्णय नक्की घेऊ. त्याला यावेळेस अटी शर्ती ज्या आहेत त्या आपल्याला शिथिल कराव्या लागतील, काही बाजूला ठेवाव्या लागतील, परंतु शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम या ठिकाणी सरकार नक्की करेल, निश्चितपणे करेल. केंद्राकडे देखील जेव्हा गृहमंत्री अमित शाह साहेब मुंबईत आले होते त्यावेळेस मी होतो, मुख्यमंत्री देवेंद्रजी होते, आम्ही दोघांनी त्यांना निवेदन दिलं की संकट मोठं आहे आणि अशा परिस्थितीत जेव्हा जेव्हा संकट मोठं आलं तेव्हा तेव्हा केंद्राने मदतीचा हात पुढं केलेला आहे आणि म्हणून त्यांच्याकडे देखील आम्ही मदतीच्यासाठी मागणी केलेली आहे, पत्र दिलेलं आहे. काल देखील मुख्यमंत्री स्वतः आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांना भेटलेले आहेत, त्यांनी देखील त्या ठिकाणी निवेदन आणि मागणी दिलेली आहे. आणि मला वाटतं की राज्य सरकारची तर जबाबदारी आहेच, राज्य सरकार कुठंही हात आखडता घेणार नाही, परंतु केंद्र सरकार देखील, मोदीजी देखील नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत, यावेळेस देखील पाठीशी उभे राहतील.
दौरे केल्याशिवाय लोकांना, अधिकाऱ्यांना, लोकप्रतिनिधींना घरात बसून कळत नाही, बांधावर जावं लागतं, तेव्हा तिथले परिस्थिती कळते, लोकांचे अश्रू दिसतात, लोकांच्या व्यथा दिसतात, तिथली परिस्थिती दिसते आणि त्यानंतर आपण ठरवत असतो की मोठं नुकसान किती आहे. त्यामुळे या सर्व या परिस्थितीमध्ये कुठलंही राजकारण न आणता सगळ्यांनी शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. शेतकऱ्यांना मदत करण्याचा हा काळ आहे आणि त्यामुळे
सर, जी मदत तुम्ही करताय ना ती तुटपुंजी असल्याचं ठाकरेंची पत्रकार परिषद चालू आहे. ते म्हणतात मी स्वतः डोळ्यानं सगळं बघितलंय, सरकार जी मदत करते ती तुटपुंजी आहे असा आरोप केला जातो तुमच्यावर.
असं मदत करण्याचं जी तात्काळ मदत देण्याचा निर्णय जे आहे ते आपण देतोय. त्यामध्ये घराची झालेली पडझड ते तात्काळ दुरुस्तीसाठी पैसे त्यांना देतोय आपण, घर उभं करण्यासाठी पैसे देतोय, पशुधन वाहून गेलं त्याला आपण पैसे देतोय, शेतीचं जे नुकसान झालंय त्याला आपण वेगळा पंचनामे करतोय, त्याचबरोबर शेती जी खरडून गेले, वाहून गेले त्याला आपण पैसे देतोय आणि जीवितहानी झाले त्याला पैसे देतो. आणि एकंदरीत हे जे काही संकट जे मोठं आहे त्यावर आम्ही मंत्रिमंडळामध्ये मुख्यमंत्री आणि आम्ही सर्वजण निर्णय घेऊ, योग्य निर्णय घेऊ, एवढंच आपल्याला मी सांगतो.
भाई, भाई,
यामध्ये कुणीही राजकारण करण्याची आवश्यकता नाही. ही वेळ राजकारण करण्याची नाही, शेतकऱ्याच्या मागं उभे राहण्याची ही वेळ आहे.
भाई, शेतकऱ्यांचा विषय भाई, आगामी काळ हा सगळा दिवाळीचा असणार आहे.
शेतकऱ्यांचा बोला.
दोन शेतकऱ्यांनी
दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या हातात पैसे मिळाले पाहिजे अशी सरकारची भूमिका आहे. ज्या माध्यमातून शेतकऱ्यांना जास्तीचा फायदा होईल ते माध्यम या ठिकाणी सरकार अवलंबेल, एवढंच मी आपल्याला सांगतो.